काय बाई, सकाळी उठलं का झालं सुरू. सकाळच नाही व्हायला पाहिजे. एकदा रात्री झोपलं का तसंच झोपून राहायला पाहिजे. उठलं का नुसतं काम, घे झाडून, घास भांडी, धुधुन कर स्वयंपाक. बरं सगळ्यांच्या पुढं पुढं करीत बसा. चहा घ्या, नाश्ता करा, तुम्हाला डब्याला काय देऊ, तुमचा कोणता ड्रेस आहे तो काढून ठेवते. हे सगळे सगळ्यांचे कामं करता करता माझ्या पार नाकी नऊ आलेत. हे कामाला गेले का यांचं झालं, लगेच मागून मुलांचा आवरा, त्यांचा डबा द्या, त्यांना स्कूलला नेऊन सोडा, आलं का परत ट्युशनला सोडा, परत आल्यानंतर अभ्यास घ्या, स्वयंपाक करा. बरं कोणाला ही भाजी आवडती, कोणाला ती भाजी आवडत नाही. काय करू काय, माझं तर डोकं उठलंय नुसतं. बरं मुलांचे पेपर आले का ते वेगळंच टेन्शन. म्हणजे मी काय एकटीने काय उक्त घेतलंय का सगळ्यांचं? वरून मुलांना मार्क कमी पडले का, तू काय करीत होती, तुला अभ्यास नाही घेता आला, तुला दिवसभर काय काम असतं, तू काय करते दिवसभर, एकदा तुला किचन मधलं आवरल्यावर काय काम असतं. आता यांची कपडे धुवायला काय बाहेरून बाई येते का कोणी कपडे धुवायला? मलाच धुवावे लागतेत ना. भांडे घासणं आलं, कपडे धुणं आलं, सगळ्या घड्या करून नीट ठेवणं आलं, शाळेचे वेगळे, यांच्या ऑफिसचे वेगळे, घरातले वेगळे, बाहेर जायचे वेगळे, दिवस रात्र नुसतं काम बाई. बरं उलसक भाजीत मीठ जास्त झालं का, ही काय भाजी केली अशी, मिठात भाजी आहे का भाजीत मीठ आहे, हे असं बोलतेत. हे टोमणे ऐकून ऐकून नुसता कटाळा आलाय बाई मला. बरं सगळं झालं का, सासूबाईंचे टोमणे वेगळेच, ते तर असे इथं लागून जाते. कशाला ह्यो बाईचा जन्मच कशाला घेतलाय काय माहिती बाई. आणि वरून हे लग्न, हे लग्नच नको होतं. चांगलं होतं आपलं एकटा जीव सदाशिव, मस्त शाळेत जायचं, शिकायचं, अभ्यास करायचं, बास. लग्न केलं, कुठून दुर्बुद्धी सुचली काय माहिती बाई. लग्न केलं, उठसूट काम, उठसूट काम, हे झालं का ते, ते झालं का ते. कोणासंग बोलायला टाइम आहे का कुठं बाहेर फिरायला जायला टाइम आहे? नाहीच बाई अजिबात. आणि किती कामं करा त्यात बदल नाही, दिवस रात्र तेच चालू आहे. आता कुणाचा फोन आलाय मधीच? मी अशी टेन्शन मध्ये असली का मग सगळ्यांना फोन करायचं सुचतो. आणि ज्यावेळेस निवांत बसलेली असेल ना मग त्यावेळेस कोणी फोन नाही करणार. ज्यावेळेस असं बसलेली असेल तेव्हा असं वाटल आता काय टाइमपास करावा, आता काय टाइमपास करावा, त्यावेळेस कोणी फोन नाही करणार. पण मी अशी टेन्शन मध्ये असले का मग सगळेच फोन करणार. पाहते तरी कोणी.
आता ही कशाला मध्येच फोन करते काय माहिती, काम ना धाम नुसतं फोन करायचा. हा बोल ना ग, काय म्हंटली, लग्न ठरलंय? बापरे, कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन, खूप छान खूप छान. टेन्शन आलंय तुला लग्नाचं? अगं त्यात काय एवढं टेन्शन घ्यायचं, हा मस्त एन्जॉय करायचा. हा दाजी जॉबवालेत म्हणल्यावरती काय मग मज्जा आहे तुझी. हा हो, लग्नानंतर सोबत पण जायचं असेल ना लगेच. हो छान छान छान. कुठे ठरलंय लग्न मग? हो का, मंगल कार्यालयात आहे का? ओके ओके, छान छान छान. काय मग भात खायला कधी येतेस? हो का, भीती वाटते कशाची? लग्नाची? अगं त्यात काय घाबरायचं, आयुष्य बदलून जातं. हो ना, आयुष्य तर बदलून जातच, दिवस रात्र ते भांडे घासण्यातच जातात. हा अगं खूप छान असतं, काय नाही एवढं टेन्शन नाही घ्यायचं, सगळ्यांनाच करावं लागतं. हा आता माझं नाही झालं का बघ ना, त्यात काय घाबरायचं एवढं. सासूबाई कडक आहेत का तुझ्या? हो हो हो, काही नाही, थोडं बोलून बोलून गार करायचं त्यांना. हा काय नाही, थोडं सासूच्या पुढं पुढं केलं का सासूबाई गार होतील. हा खूप छान छान बोलायचं, गोड गोड बोलायचं त्यांच्या संग. हा हा मस्त राहा. हा काय नाही, मग भात खायला ये लवकर. हा येशील ना? हो हो हो. हा कधी येशील सांग मग मला. हा तसं विचार कर, तुझं सगळं बघते, शॉपिंग वगैरे सगळं अरेंजमेंट बघ आणि मला कॉल कर तसं तू कधी येशील मग. हो हो हो, ठेवू? हो. मीच काय पाप केलंय, करू दे ना सगळ्यांना पण लग्न. हा मीच एकटीने का सहन करायचं, करू दे सगळ्यांना लग्न. हम्म मग कळेल कसं होतंय. करू दे करू दे, सगळ्यांनी लग्न करा. हम्म ती म्हणत होती आयुष्य बदलून जातंय, मी असं ऐकलंय. जातंय ना खरंच बदलून. फिरायचं तर काय नामोनिशान नाही. आधी तर खूप स्वप्न रंगवलेली असते, आता नवीन लग्न झालं का इकडे फिरायला जाऊ तिकडे फिरायला जाऊ. फिरायचं कसलं, लांबच राहतंय. ह्या खोलीतून त्या खोलीत, बेड ते किचन, किचन ते हॉल, एवढंच फिरणं चालू असतंय. आणि जरा जरा जास्तीच झालं तर मुलांना शाळेत सोडायला जा, भाजी मार्केटला जा, भाजी घेऊन या, एक तारखेला पगार झाला का किराणा घेऊन या. हा एवढं चालू असतंय मात्र फिरणं. हा माझं फिरणं तर यातच चाललंय, सगळ्यांचं पण असंच होणार आहे.
有人，
हम्म, करू द्या लग्न, करा करा करा, लई हौस येते लग्न करायची, कळन कळन. मीच एकटीने का सहन करायचं, करू दे सगळ्यांना सहन, मी काय पाप केलंय. आधी फोनवर गप्पा मारतानी, हा मी तुला राणीसारखं ठेवीन, राणी कसली नोकरानी करून टाकतेत पार. हा बिनपगारी काम करायला माणूस भेटत नाही एक, वरून काही बोलायचं नाही, फक्त निमूटपणे काम करायचं बास. मग सासरचे खूप खुश. जर का तोंड उघडलं झालं मग बोलायचं नाही, फक्त काम करायचं. हे असं चालू आहे लग्न झाल्यावर. करू द्या करू द्या सगळ्यांना करू द्या लग्न, मी एकटीनेच का सहन करू?
有人，
तू पण कर बाई कर, कळेल तुला हळूहळू कळेल. बरं थोडं काही झालं का लगेच सासूबाईचे टोमणे, थोडं काही कामात चुकलं का लगेच टोमणे. हे टोमणे ऐकून ऐकूनच लय वैताग येतो. कामाचा कंटाळा नाही येत, ह्या कामाने माणूस दमतच नाही हो. पण हे जे टोमणे ऐकावे लागतात ना एक्स्ट्राचे, त्याने दमून जातं. होईल होईल, सगळ्यांना कळेल, लग्न केलं की कळेल. हम्म, मी एकटीनेच काय केलंय, सगळ्यांना सहन करू द्या.
अगं सुनबाई, एकटीच काय बडबड करती? चहा आण बरं मला लवकर.
ह्या म्हातारीले कधी चहा प्यायचा असतोय बाई, दुपारी चहा, तीन वाजता चहा, पाच वाजता चहा, कधी चहा.
有人。
चहा म्हणजे काय अमृतच वाटतंय का काय कळत नाही बाबा. चला आता देते करून चहा.